नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. तेच स्वामींचा प्रकट दिवस येण्याआधी आपण आपल्या घरातल्या स्वामींच्या मूर्तीचे अभिषेक नक्की करून घ्यावे. आता हे अभिषेक कसे करावे म्हणजे आपण घरातच राहून ते अभिषेक करू शकतो. घरातली महिला असेल, घरातले पुरुष असतील, कोणीही हे अभिषेक करू शकतात, कोणताही एक दिवस निवडून. आता काही दिवसच बाकी आहेत स्वामी समर्थांचा प्रकट दिवस येण्याआधी, तर तुम्ही कुठलाही दिवस निवडा. गुढीपाडव्याचा दिवस निवडला तरी चालेल किंवा स्वामींच्या प्रकट दिवशी जरी तुम्ही हे अभिषेक केले सकाळी तरी चालते, परंतु अभिषेक स्वामींचे नक्की करावे. आता अभिषेक कसे करावे तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण आपल्या देवघरासमोर बसावे आणि खास म्हणजे अभिषेक करण्यासाठी स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. स्वामींची मूर्ती नसेल तर तुम्ही अभिषेक करू शकत नाही. आता अभिषेक कसे करावे? जर मूर्ती असेल तर आपण स्वामींच्या समोर म्हणजेच आपल्या देवघरासमोर बसायचं. एक तामण किंवा ताट किंवा ताटली घ्यायची. एका वाटीमध्ये थोडे पंचामृत करून घ्यायचे आणि एका वाटीमध्ये शुद्ध पाणी घ्यायचे. एक चम्मच जवळ ठेवायचा. आता ताटात, तामणात किंवा ताटलीमध्ये स्वामींची मूर्ती ठेवायची. त्यानंतर तुम्हाला 11 वेळेस पंचामृत स्वामींच्या मूर्तीवर टाकायचे आहे आणि एक एक वेळेस जेव्हा आपण पंचामृत टाकू तेव्हा तुम्हाला स्वामींचा मंत्र जप करायचा आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थाय नमः. म्हणजे एक चम्मचभर पंचामृत घ्यायचं, स्वामींच्या मूर्तीवर टाकायचं आणि बोलायचं श्री स्वामी समर्थाय नमः. पुन्हा एक चम्मच घ्यायचं पंचामृत, पुन्हा मूर्तीवर टाकायचं आणि पुन्हा श्री स्वामी समर्थाय नमः असं बोलायचं. 11 वेळेस टाकायचं, 11 वेळेस स्वामींचा जप करायचा. पंचामृत टाकून झाल्यानंतर 11 वेळेस तुम्हाला पाणी टाकायचं आहे. त्यावेळेसही तसंच 11 वेळेस पाणी टाकाल तेव्हा एक एक वेळेस श्री स्वामी समर्थाय नमः असं तुम्हाला बोलायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर स्वामींची मूर्ती पुन्हा हातात घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर स्वामींचे स्नान झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वामींच्या जागी देवघरात स्वामींना स्थापन करायचं. त्यानंतर अष्टगंध, हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावून स्वामींचे पूजन करायचे. अगरबत्ती दिवा लावून स्वामींना ओवाळणी करायची. फुलहार असेल फुलहार लावायचा. त्यानंतर स्वामींची आरती येत असेल तर आरती करायची. त्यानंतर काही नैवेद्य तुम्ही आणला असेल बाहेरून किंवा घरी काही केलं असेल शिरा वगैरे, काहीच केलं नसेल तर दूध साखर दाखवली तरी चालते. हे सगळं झाल्यानंतर स्वामींचा जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. तर अशा सोप्या रीतीने स्वामींचे अभिषेक तुम्ही नक्की करावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.